TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत निगडी बुद्रुक, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ हौसाबाई कारंडे, उपसरपंच मान्य शिवाजी चव्हाण, ग्रामसेवक मान्य विष्णू बोरकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, निगडी बुद्रुक, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्ह्याचा बुलंद आवाज माननीय संजयजी कांबळे, सहसचिव RPI पश्चिम महाराष्ट्र, मुक्काम पोस्ट जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत पाछापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय विनोद आबासो जाधव, उपसरपंच माननीय श्रीमंत मल्लाप्पा माने, ग्रामसेवक श्रीमती उमाश्री हिरेमठ व सर्व ग्रामपंचायत सदस्य, पाछापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत निगडी खुर्द, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ अंजना संजय कोळी, उपसरपंच माननीय निवृत्ती जाधव, ग्रामसेवक सौ डामसे मॅडम व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत निगडी खुर्द, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवाजी श्रीमंत दुधाळ, युवा नेते, सिद्धनाथ, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बसवराज पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच, मुक्काम पोस्ट एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माजी अध्यक्ष, जत तालुका सरपंच परिषद, एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत देवनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय रामकृष्ण शेलार, उपसरपंच माननीय विठ्ठल दळवाई, ग्रामसेवक ए. के. कुंभार व सर्व ग्रामपंचायत सदस्य. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत शहराचा बुलंद आवाज सौ तेजस्विनी हनुमाने, भाजपा महिला आघाडी प्रमुख, जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, अध्यक्ष, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान, जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जत तालुक्याचा बुलंद आवाज माननीय अशोकराव बन्नेनवर, ज्येष्ठ नेते, जत, जिल्हा सांगली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.